मंडळी, पहिलाच मी आपले उतारलंय. तर कोकणात प्रामुख्याने ना भात शेती केली जाता. तर हाय कर तेंका. साक्षी कुतला ओतती म्हणजे मिक्स करूक गावतली हा. आता मी जेवूक बसलो. खाया आणि सांगा मेल्यानं, साक्षीने इतक्या मेहनतीन केला ना. आता बिर्याणी खाल्यानी हा, तर आता त्यांका केकचे एक एक पीस दितय, कारण की रात्री कोण नाही होते ना. नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, कालचो ब्लॉग तुम्ही बघितलास. काल आम्ही रात्री मम्मीचा बड्डेचं सेलिब्रेशन केलं आणि आज सकाळी उठल्या उठल्या मी आज सखीक घेऊन येले टेरेसवर. तर आज बघूया आमका मम्मी काय पार्टी दिता ती. तर आम्ही सगळेजण मिळून आज काय ना काहीतरी चिकनचंच मेन्यू करतलो, कारण की आज ठरलो रविवार. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आता जरा ओळावून पडला, वातावरण आज वाटणार नाही पावसाचा, फक्त आज पाऊस लागता का म्हणे. मग बघूया, जमलाच तर मग भात कापूक सुरुवात करू बाई. बघ आता कुई कुई करता. ए सखी, हे बघ, हे बघ सखी. हां हां हां. तर बघा, ते मी टेरेसवर भरतं आणि पायरे जर आमच्या उंच, त्याच्यामुळे ते का ना चढाक जमणार नाही, पण उतराक जमता. ए सखी, चल ये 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 वरती. तर मंडळी, मस्तपैकी ते काय सकाळच्या ना कोवळ्या उन्हात घेऊन येले जरा, ते का पण जरा विटॅमिन गावाने नाही गो उन्हासून. तर आज जरा किराणा मस्तपैकी पडला, पाऊस फक्त आज असता का म्हणे. हो की नाही सखी? ये खडे आणल्यानंतर कसं खेळता. ए काय? हा, हाय कर तेंका. चला तर मंडळी, आता मी एका घेऊन बरोच वेळ झालो, खाली जातंय. बघूया पुढे आमची पार्टीचं नियोजन आणि कसं काय ठरतं, तर तुम्ही पुढे बघशातच. होय की नाही सखी? सखी रात्री झोपलेला, त्याच्यामुळे त्याका उठवूक नाही. मी बघितलेलं त्याच्या रूमचा दरवाजा खोलून, पण त्या गाढ झोपलेला. उगाच उठलं त्याची झोपून जाऊ नको म्हणून त्याका उठवूक नाही. मी सकाळीच कपडे धुवून इल्या. ह्या कोणचा कोंबडायला? आणि आई हडे झाडू मारून घेता. घे, तुका ठाया होता आई रात्री काय?
सगळं माका ठाया होता.
होय, जागी होता.
जागे होत.
आम्ही म्हणतो मेले निदलं.
निजाक नाही होत. या कोण तुमचा?
हो.
या तुमचा कोण?
अगे मेले, आम्ही सगळ्यांनीच केलं. आम्ही म्हटलं ते निदलं उन्हान मग उठवक ना.
सगळं उठवून नाही उठले. हा, मी तो आमका आम्ही
तर मंडळी, हे बघा, मी तुमका ना दाखवते की सखी कशा प्रकारे झोपता, असं एकदम विचित्र झोपता आता, पण लगेच उठला. आता जरा असं बसते आणि ना बघूया झोपता काय आता परत. काय सखी, बस बस. हां, ह्या बघा, असं निजता आता पाय बी पसरून. तर मम्मी अडे भाकरी भाजता, काकी पण अडे भाकरी भाजून घेता.
एक असतला तवसा तर कापूक आहे.
हा, तवसा असा.
पप्पाने हाडल्यानंतर असताना आत्यान दिल्यानंतर.
तर आता भाकरी वगैरे खाऊन मी पायऱ्यात चाललंय. तर हे बघा आणि ह्यो पण बघा. तर आज आम्ही भात कापूचा श्री गणेशा करतलो, चालू करतलो आजपासून, कारण की निमार पडला, पाऊस गेलो हा बहुतेक. तर आता डायरेक्ट आम्ही पायऱ्यात जातलो. ही बघा, ही पण चालली आहे आता भात कापूक. हा, निमार झाला. तडा खडा कोणचा कापूक आता? ही बघा आमची काकी. तू कोणाचा कापायला? काकीन तडे केल्यानंतर काकी तडे कापू आता. मंडळी, नुकताच मी पायऱ्यात इलय. तर आता भात कापूक चालू करूया. तर पहिल्यांदाच आम्ही अमानीची जी वापली, म्हणजे ज्याच्यात अमानीचा भात पेरलो, तर ती वापली कापतलो. शेतकऱ्याच्या कष्टाचा सोना असा, पिवळा सोना असा उतला आता. तर हत्यार घेतलंय मी कोयती भात कापण्यासाठी. आणि मंडळी, पहिलाच मी वापलेत उतारलंय. तर कोकणात प्रामुख्याने ना भात शेती केली जाता. तर पावसाळी जी आपण शेती करतो, त्या दिवाळीपर्यंत अशा प्रकारे भात पिकाक येतात. तर ह्या अमानीचा असा बघू शकता. आणि आता श्री गणेश करूया आपण. आजपासून आमच्या भात कापणी चालू झाली. फक्त पाऊस येता कामा नये, जमलाच तर आम्ही सोमता मारून पण घेतलो. तर बघूया. तर ह्या वर्षीचं पहिलंच ओम या कापता. तर मंडळी, अशा प्रकारची कवळी करूची लागता. आणि आता मी ही जी आडवा, हिंका आडवा म्हणतात, तर ती जेव्हा आपली अर्धी कापून जातली ना, तेव्हा घातली जाता. आणि वारो इलो म्हणजे समजा काय की दिवाळी आरंभ झालेला असा, तर तोपर्यंत मी ही आडवा इसळ ठेवतोय.
मंडळी, हे इकडे भात कापतात आणि ही आमची युट्यूबर आहे. जर मंडळी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या पेजला सबस्क्राईब करा, Mansi Rawool. इकडे भात कापण्याचा प्रोग्राम सुरू आहे.
आता काय घेतलंय मेला बोला का? तर इसर आम्ही आडवा घातलो, लगेच आडवा घालतो, मार लागला जरासा सुका नेऊ ना.
ही पेज घेऊन जाता. दोन कितले आहेत नी?
भात कापूक ह्याच्यात.
भात कापूक.
पेज भात कापूक जाता मी.
चालू केलाय का? कधीपासून केलाय चालू? घे, चालू कधीपासून केलाय?
झाले 4 दिवसात.
तर मंडळीनो, आता भात कापूक सर्वांनी सुरुवात केलेली आहे.
खालती काप रे.
सगळीच जण आता भाता कापतात. दिवाळी.
अरे, घामटाय उतरलेला हा मयूर पण थोडं मत्तीक लागलो आतडे. सर आम्ही कापून ही लगेच आडवा घातलो वायच वायच. पहिल्या दिवशी निमार खाल्ला, आतापासून ठरवलं आज कशी बशी ती वापली उतला मोकळी करूची, पण उद्यापासनं, कारण की माझी तब्येत आताच खडे तरी बरी होता. परत जर असा कडाक्याचा ऊन घेतले लगेच तर डोक्या वगैरे दुखाक चालू जाताला. त्याच्यामुळे उद्या शक्यतो उद्यापासून सकाळीच लवकर हो का 4-5 तास कापल्यानंतर पूर्ण दिवसभराचा काम जे असतं तर होऊन जाता. नंतर काय दुपारपर्यंत करू काय असं नाही. तर आता मी पायऱ्याच्या होळार इलय. बघा, ह्यो आमचा पायऱ्याचा होळ असा. मयुरान पण थोडी आज मदत केल्यान. खूप दिवसांनी इतका निमार खालो, त्याच्यामुळे कलकललो तो सुद्धा. ह्या मुक्या जनावरांची साथ ना कायमची सोबतच असतात. तर ह्यो सुद्धा आहे आमच्याबरोबर. आकाशाचं नाही रे?
हो.
तुम्ही जरा असं थंडगार ह्या ना हरलातून पाणी येतं, एकदम थंडगार हा. मस्त वाटला थंडगार जरा. तर आता घराकडे जाऊया आणि आमच्या पार्टीचं नियोजन काय आता करू काय. तर म्हणजे डायरेक्ट आता घराकडे गेल्यानंतर भेटा. तर तुम्ही सगळ्यांनी भात कापूक चालू केला काय तर जमला तुमका तर कमेंट करून नक्की सांगा. तर आत्ताच मी पायऱ्यातनं इलय आणि घराकडे पोचले. तर चिकन पच्याकडनं आम्ही घेऊन इलो. तर सगळी आम्ही तयारी करून ठेवलो, कांदो, टमॅटो, ग्रेव्ही, चिकन वगैरे. भात पण आम्ही बासमती चावल जे होते ते करून घेतलो. तर चला तुमका दाखवते. कांदो भाजून घेता आधी साक्षी. हे बघा रुद्र, अडे बघा रुद्र, काय करता हा? तर ह्यो आम्ही बिर्याणी केल्यानंतर वरती टाकण्यासाठी कांदा भाजून घेतो. कलर खड्या ऑरेंज, ग्रीन कलर गावाक नाही, ऑरेंजच गावलो. Thank you आ मम्मी, ती वेळेस thank you आ पार्टी दितो ना. खूप दिवस झालेले चिकनचं काय मेन्यू खाऊक नाही होतं, तर मम्मी निघतीच इली. हे भात आम्ही करून ठेवलो साईडीक. हा सगळं आता आम्ही मॅरिनेट करून घेतो आणि ठेवतो. हडेस कांदो भाजून घेतलेलो. आता चिकन वगैरे आम्ही तयार करून घेतलो आतमध्ये. आता थोडा वेळ शिजाले. कलर मध्ये झाली आहे ना आणि कोथिंबीर.
तर आता आम्ही आतमध्ये भात टाकून घेतलं आणि थोडासा चिकन काढून घेतलं, कारण की दोन इथला थर लावचे, मध्ये पण थोडा चिकन घालूचा. घालूया चिकन आता बाय.
सगळं पटकन खालचं जळ असतं. इतक्या आता कलर बसला.
तर आता आम्ही सर जरासो केशरी कलर घातलो आणि वरती कोथिंबीर टाकतो. साक्षी तडे कांदो कापला ना, भाजला ना, तो टाकली. टाइम झाला, पोरगे सगळे भुकेले थांबले. मयुरान खुले हाडला ना, तर आता आम्ही ती बिर्याणी जी आसा ती परातीत ओततलो. तर चला तुमका दाखवतो आमची बिर्याणी कशी झाली आहे ती. तर साक्षी कुतला ओतती म्हणजे मिक्स करूक गावतली हा. चिकन खालती रावला आता काढ.
चमच्यान
दुकानात खाण्यापेक्षा घरातली बिर्याणी खाल्लेली बरी. चला रे मेल्यानो, बाहेर यायच्या बसा, चला. लायटर होती सर जास्त बसतलंय. तर हडे पंगत लायला नाही हा. मिक्स केलं.
चॅनल खोललेलं आहे का? कसले व्हिडिओ टाकलेलं?
आता मी जेवक बसलो. खाया आणि सांगा मेल्यानो, साक्षीने इतक्या मेहनतीन केला ना. कशी आ? आता बिर्याणी खाल्ल्यानी हा, तर आता त्यांका केकचे एक एक पीस दितय, कारण की रात्री कोण नाही होते ना.